मला थोडंसं एक विचारायला आवडेल मैत्रिणींना की तुम्हाला असं जाणवतं का की वयोमानाप्रमाणे आपण जिने चढताना वगैरे आपले गुडघे दुखतात किंवा आपली त्वचा खूप रुक्ष होत चालली आहे किंवा आपली रोगप्रतिकार शक्ती ही दिवसेंदिवस कमी होत चालली आहे, आपण लगेच सीझनल चेंजला बळी पडतो आणि सर्दी खोकला वगैरे सगळं आपल्याला सुरू होतं. तर ह्या सगळ्या तक्रारी थोड्या अधिक प्रमाणात आपण सगळेच अनुभवत असतो. आणि याची मेन ह्याचं कारण म्हणजे अँटीऑक्सिडंट्स आणि इम्युनिटी पॉवर ह्याची जी कमतरता एक होते, हल्ली वयाच्या आधीच होते ती, पण वयोमानाप्रमाणे होतेच. तर ह्या गोष्टींसाठी मोदी केअरनी हे खूप सुंदर प्रोडक्ट आणलंय, टर्मरिक. आता नावाप्रमाणेच हे आपल्याला माहिती आहे की टर्मरिक म्हणजे हळद. तर तुम्ही म्हणाल की हळद तर आपण तशी स्वयंपाकात वापरतो, दुधात घालून घेऊ शकतो, पण तेवढीच पुरेशी आहे का? आणि खरोखर रोज आज हळद घालून मुलं दूध पितात का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारायला पाहिजे. आपण बायका तर कधीच या बाबतीत फार पर्टिक्युलर नसतो. तर ही जी गोळी आहे मोदी केअरने आणलेली, सगळ्यांना दिसत असेल हा प्रोडक्ट, ही पिवळ्या रंगाची गोळी आहे आणि ही 100% प्युअर नॅचरल आणि वेगन आहे. वेगन म्हणजे त्यात कुठल्याही प्रकारचे प्राणीज पदार्थ वापरलेले नाहीयेत. आणि या एका गोळीमध्ये जवळजवळ 50 मुळ्यांचा अर्क एवढी हळद आपल्याला मिळते. आता याचा उपयोग असा आहे की आपली रोगप्रतिकार शक्ती याने वाढतेच, पण आपल्याला त्वचेवर जे काही बारीक सारीक विकार जाणवतात त्याच्यावरही आपण ही आपल्याला बेनिफिट देऊ शकते आणि ही आपल्याला रिज्युविनाइट करते, आपल्यातली एनर्जी वाढवते. ह्याच्यामधला एक मेन घटक म्हणजे, मी खूप सायंटिफिक बोलणार नाहीये, पण कर्क्युमाइन नावाचा ह्याच्यात एक मेन अर्क असतो, म्हणजे तो हळदीचा. त्याचेही दोन प्रकार आहेत, एक डिमिथॉक्सी कर्क्युमाइन आणि बायो डिमिथॉक्सी कर्क्युमाइन. तर आता ह्याच्यामध्ये खूप सायंटिफिक मध्ये आपण शिकायला नकोय, पण या गोळीतून आपल्याला काय मिळतं तर ही एक सुरक्षा कवचासारखं गोळी काम करते. ती एक प्रकृतीला वरदान मिळालेलं आहे. ती ग्लुटेन फ्री आहे, ग्लुटेन फ्री आहे आणि वेगनही आहे. याच्यामध्ये काळी मिरी ही आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहे, पिपरीन म्हणतात त्याला. तर हे सुद्धा वापरलेलं आहे. तर ते का वापरलंय, तर ह्याच्यामुळे आपल्याला त्याचा अर्क ॲब्झॉर्ब करायला म्हणजे शोषून घ्यायला आपल्या शरीराला खूप मदत मिळते आणि त्यामुळे आपल्याला त्या गोळीचा पूर्णपणे 100% फायदा घेता येतो. आता या गोळीचे उपयोग कसा करायचा, तर ही गोळी आपल्याला आधीच मी सांगितल्याप्रमाणे एक तर पहिलं म्हणजे आपली रोगप्रतिकार शक्ती ती गोळी वाढवते, त्यानंतर ती अँटी इन्फ्लेमेटरी आहे, सूज वगैरे कमी करते आणि त्वचेचा एकूण पोत सुधारण्यासाठी मदत करते. तर ही गोळी घेण्याची पद्धत म्हणजे आपण दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणानंतर एक गोळी घेऊ शकतो आणि जर तुमच्या फिजिशियननी म्हणजे काही प्रिस्क्राईब केलं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही यात बदलही करू शकता.
पण जनरली आपण सगळेच जास्तीत जास्त हेल्दी होण्यासाठी ही गोळी वापरू शकतो. आणि मी स्वतःही ही गोळी घेते आणि माझ्या वयस्कर म्हणजे 73 वर्षाच्या आईलाही मी ही गोळी देते आणि त्यामुळे तिचं आरोग्यही 73व्या वर्षी सुद्धा खूप चांगलं आहे. असे आपल्याकडे बरेच प्रोडक्ट्स आहेत, त्यातलाच हा एक प्रोडक्ट आहे. सो मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच ही गोळी म्हणजे वापरा, याचा लाभ घ्या आणि सगळ्यांना ती सुचवावी असं मी तुम्हाला सांगते.